संत तुकाराम महाराज अभंग. हरी हरी म्हणता दुःख गेले, मनी आनंदाचे भरले. निरूपण Megha Deshmukh Chavan. संत तुकाराम महाराज यांचा हरी हरी म्हणता दुःख गेले हा अभंग त्यांच्या अनेक रचनांपैकी एक लोकप्रिय अर्थपूर्ण रचना आहे. या अभंगातून संत तुकारामांनी हरिनामाच्या सामर्थ्याचा, त्याच्या स्मरणाने जीवनातील दुःख कसे नष्ट होते याचा अनुभव व्यक्त केला आहे. हरी हरी म्हणता दुःख गेले, मनी आनंदाचे भरले. भवसिंधू तरला हरीच्या कृपेने, तुका म्हणे आता सुखी झाले. हा अभंग छोटा असला तरी त्यातून व्यक्त होणारा भाव, संदेश अत्यंत गहन आहे. इथे हरीच्या नामाच्या महात्म्याचा, भक्तीच्या सामर्थ्याचा, जीवनातील दुःखांवर मात करण्याच्या मार्गाचा संदेश आपल्याला मिळतो. हरी हरी म्हणता दुःख गेले ही ओळ हरिनामाच्या सामर्थ्याचा महिमा दर्शवते. भारतीय अध्यात्मात नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो माणूस माझे नाम जपतो तो माझ्यापर्यंत पोचतो. संत तुकारामांनी या अभंगातून हेच सांगितले आहे की हरीचे नाम जपल्याने दुःख नाहीसे होते. हे दुःख केवळ शारीरिक किंवा मानसिक नाही, तर संसारातील सर्व प्रकारच्या दुःखांचा समावेश यात होतो. हरिनाम हे एक असे साधन आहे जे भक्ताला अंतर्बाह्य शुद्ध करते, त्याला दुःखमुक्त करते. भक्ती, नाम जप हा केवळ एक धार्मिक कृत्य नाही, आत्मिक शांती, स्वतःच्या अंतर्यामी असलेल्या दैवी तत्वाशी संधान साधण्याचा मार्ग आहे. हरिनाम जप हा एक अत्यंत सहज प्रभावी मार्ग आहे जो मनुष्याला त्याच्या अंतर्बाह्य अशुद्धांपासून मुक्त करतो. संत तुकारामांनी सांगितले की जेव्हा मनुष्य हरिनामाचा जप करतो तेव्हा तो केवळ शब्दांचा उच्चार करत नाही, तर त्याच्या मनाची, आत्म्याची एक खोलवरची प्रक्रिया सुरू होते. हरिनाम जपामुळे मनातील नकारात्मक विचार, तणाव, अहंकार यांचे शुद्धीकरण होते.
नामजप हा एक प्रकारचा संगीतमय ध्यान आहे. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्ही स्वतःला एका लयबद्ध अवस्थेत आणता, जिथे मन शांत होते, आत्म्याशी एकरूपता साधली जाते. हरिनाम जपामुळे भक्ताच्या मनातील अनावश्यक विचारांचा भार कमी होतो. मनुष्याचे दुःख हे बाह्य परिस्थितीमुळे नव्हे, तर त्याच्या मनातील अशांती, अज्ञानामुळे निर्माण होते. नामजप हा एक असा मार्ग आहे जो मनाला शांत करतो, त्याला आत्म्याच्या शुद्ध स्वरूपाशी जोडतो. यामुळे भक्ताला अंतर्बाह्य शुद्धी मिळते, कारण तो स्वतः खऱ्या स्वरूपाशी जोडला जातो, जे शुद्ध दैवी आहे. दुःख हे मनुष्याच्या मनाची निर्मिती आहे. जेव्हा मन भूतकाळात, भविष्यात अडकते तेव्हा दुःख निर्माण होते. हरिनाम जप हा एक असा मार्ग आहे जो मनाला वर्तमानात आणतो. जेव्हा तुम्ही हरिनामाचा जप करता तेव्हा तुम्ही वर्तमान क्षणात पूर्णपणे उपस्थित असता. हा क्षणच तुम्हाला दुःखमुक्त करतो, कारण दुःख हे फक्त भूतकाळातील आठवणी, भविष्यातील चिंतांमुळे निर्माण होते. नामजपामुळे भक्त वर्तमानात राहण्याची कला शिकतो. यामुळे त्याचे दुःख हळूहळू नाहीसे होते. हरिनाम जपामुळे भक्ताला त्याच्या अंतर्यामी असलेल्या आनंदाशी जोडले जाते. प्रत्येक मनुष्याच्या आत एक असीम आनंदाचा स्रोत आहे, जो दैवी आहे. नामजप हा त्या स्रोताशी जोडण्याचा एक पूल आहे. जेव्हा भक्त नामाचा जप करतो तेव्हा त्याच्या मनातील अहंकार, भौतिक जगाच्या मायेत अडकलेले विचार विरघळतात आणि तो स्वतःच्या खऱ्या स्वरूपाशी एकरूप होतो. हा अनुभव दुःखमुक्तीचा खरा मार्ग आहे, कारण यामुळे भक्ताला समजते की दुःख हे एक भ्रम आहे, खरा आनंद हा त्याच्या आतच आहे. संतांनी भक्तीला एक प्रेमाची अवस्था मानली. त्यांच्या मते हरिनाम जप हा केवळ एक यांत्रिक कृत्य नाही, तर त्यात भक्ती, प्रेमाचा भाव असावा. ते म्हणतात, जर तुम्ही नामाचा जप प्रेमाने, श्रद्धेने करत असाल तर तो तुमच्या हृदयाला स्पर्श करतो. जर तो फक्त शब्दांचा पाठांतर असेल तर त्याचा काही उपयोग नाही. संतांच्या दृष्टिकोनातून हरिनाम जप हा एक प्रेमाचा संवाद आहे, जिथे भक्त आपल्या प्रिय दैवताशी जोडला जातो. हा संवाद भक्ताला अंतर्बाह्य शुद्ध करतो, कारण प्रेम ही सर्वात शुद्ध भावना आहे.
संतांनी भक्तीच्या संदर्भात सांगितले आहे की हरिनाम जपामुळे भक्ताला स्वतःच्या अहंकारापासून मुक्ती मिळते. अहंकार हा दुःखाचा मूळ आहे. नाम जपामुळे हा अहंकार हळूहळू कमी होतो. जेव्हा भक्त नामाचा जप करतो तेव्हा तो स्वतःला दैवी शक्तीसमोर समर्पित करतो. यामुळे त्याचा अहंकार कमी होतो. हा समर्पणाचा भाव भक्ताला दुःखमुक्त करतो, कारण तो स्वतःला एका मोठ्या शक्तीचा भाग समजू लागतो. संतांनी हरिनाम जपाला एक सहज साधना मानली आहे, जी कोणीही कधीही कुठेही करू शकते. ते म्हणतात, नामजपासाठी तुम्हाला मंदिरात जाण्याची गरज नाही किंवा कोणत्या खास विधींची आवश्यकता नाही. तुम्ही फक्त प्रेमाने, श्रद्धेने नामाचा जप करा आणि तो तुम्हाला शुद्ध करेल. संतांच्या मते नामजप हा एक ध्यानाचा प्रकार आहे जो मनुष्याला त्याच्या आत्म्याशी जोडतो. भक्ताला अंतर्बाह्य शुद्धी मिळते, तो दुःखमुक्त होतो. हरिनाम जपाची साधना करताना संतांनी सांगितले, भक्ताने पूर्णपणे उपस्थित राहावे. जर तुम्ही जप करताना दुसऱ्या विचारांमध्ये अडकले असाल तर त्याचा फायदा होणार नाही. त्यांनी सांगितले की नामजप हा एक संगीतमय प्रवास आहे जो तुम्हाला तुमच्या आत्म्याच्या गहराईत घेऊन जातो. हा प्रवास भक्ताला शुद्ध करतो, त्याला दुःखमुक्त जीवन जगण्याची शक्ती देतो. संतांच्या मते हरिनाम जप हा एक अत्यंत प्रभावी सहज मार्ग आहे जो भक्ताला अंतर्बाह्य शुद्ध करतो, दुःखमुक्त जीवनाकडे नेत असतो. जप हा केवळ शब्दांचा उच्चार नाही, प्रेमाचा, श्रद्धेचा, समर्पणाचा प्रवास आहे. हरिनाम जप हा एक संगीतमय ध्यान आहे जो मनुष्याला त्यांच्या अंतर्यामी असलेल्या दैवी शक्तीशी जोडतो. हा अनुभव भक्ताला दुःखमुक्त आनंदमय जीवन जगण्याची प्रेरणा देतो. मनी आनंदाचे भरले. हरिनामाच्या जपाने केवळ दुःख नाहीसे होत नाही, तर मनात आनंद निर्माण होतो. हा आनंद बाह्य सुखापासून मिळणारा नाही, तर तो आत्मिक आनंद आहे. अध्यात्मात असे मानले जाते की खरा आनंद हा बाह्य गोष्टींवर अवलंबून नसतो, तो आत्म्याच्या शुद्धतेतून, ईश्वराशी एकरूपतेतून मिळतो. संत तुकारामांनी हरिनामाच्या स्मरणाने हा आनंद सहज प्राप्त होतो असे सांगितले आहे.
भवसिंधू तरला हरीच्या कृपेने ही ओळ संसाररूपी सागरातून मुक्तीचा संदेश देते. भवसिंधू म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रात अडकलेला संसार. या सागरातून पार होणे हे प्रत्येक जीवाचे अंतिम ध्येय आहे. संत तुकाराम महाराज इथे आपल्याला सांगतात की मुक्ती हरीच्या कृपेने मिळते. हरीचे नाम जपणे हे त्या कृपेचे साधन आहे. तुका म्हणे आता सुखी झाले. तुकारामांनी स्वतःचा अनुभव व्यक्त केला आहे. हा सुखाचा अनुभव म्हणजे मोक्षाचा आनंद. आध्यात्मिक सुख हे दोन प्रकारचे मानले जाते. एक क्षणिक सुख जे इंद्रियांपासून मिळते आणि दुसरे शाश्वत सुख जे ईश्वर प्राप्तीने मिळते. तुकारामांनी इथे शाश्वत सुखाचा उल्लेख केला आहे जो हरिनामाच्या जपाने प्राप्त झाला. हा अभंग भक्तिमार्गाचे महत्त्व अधोरेखित करतो. संत तुकाराम हे भक्तिमार्गाचे पुरस्कर्ते होते. त्यांच्यामध्ये ज्ञान, कर्म, योग या मार्गापेक्षा भक्ती हा सर्वात सोपा, सर्वांना उपलब्ध असा मार्ग आहे. हरिनामाचा जप हा भक्तीचा एक महत्त्वाचा भाग आहे. या अभंगातून तुकाराम महाराजांनी हे सांगितले आहे की हरिनाम जपताना भक्ताला कुठल्याही जटिल साधनेची गरज नाही, फक्त श्रद्धा, भाव हवा. संतांच्या मते भक्ती हा मार्ग खरोखरच सर्वात सोपा आणि सर्वांना उपलब्ध असा आहे, कारण तो मानवी हृदयाच्या स्वाभाविक भावनांवर आधारित आहे. संतांच्या दृष्टिकोनातून भक्ती, ज्ञान, कर्म हे स्वतंत्र मार्ग नाहीत, तर एकमेकांना पूरक असणारे आयाम आहेत. परंतु त्यांनी भक्ती मार्गाला विशेष महत्त्व दिले, कारण तो प्रेम, समर्पण, सहजतेचा मार्ग आहे. तो प्रत्येक व्यक्तीला सहज उपलब्ध होऊ शकतो. भक्ती म्हणजे परमात्म्याशी प्रेमाचा, समर्पणाचा संबंध. भक्ती ही बुद्धीची कृती नाही, हृदयाची अवस्था आहे. संतांनी म्हटले आहे, प्रेम हा भक्तीचा गाभा आहे. जिथे प्रेम आहे तिथे अहंकार नाही आणि जिथे अहंकार नाही तिथे परमात्म्याशी एकरूप होण्याचा मार्ग आपोआप घडतो. भक्ती मार्गात कोणत्याही जटिल साधना, तपश्चर्या किंवा ज्ञानाच्या गहन अभ्यासाची गरज नाही. तो एका बालकासारखा निरागस, निस्वार्थ, सहज भाव आहे. तो प्रत्येक व्यक्तीच्या अंतःकरणात आधीच विद्यमान असतो.
संत म्हणतात की भक्ती ही बाह्य अनुष्ठानापेक्षा आंतरिक भावनेची अभिव्यक्ती आहे. भजन, कीर्तन, पूजा, सत्संग हे भक्तीचे बाह्य स्वरूप असू शकतात, परंतु खरी भक्ती ही अंतःकरणात परमात्म्याशी संनाद निर्माण करते. भक्ती मार्गात व्यक्तीला आपल्या इष्टदेवतेच्या प्रती प्रेम, श्रद्धा ठेवावी लागते. मग तो देव कृष्ण, राम, शिव कोणत्याही स्वरूपात असो. इष्टदेवता ही केवळ एक प्रतिमा नसते, तर ती व्यक्तीच्या आंतरिक भावनांना आकार देण्याचे माध्यम आहे. संतांनी भक्ती मार्गाला सहज योगाचा एक आयाम मानले आहे. त्यांच्या मते भक्ती हा मार्ग सर्वात सोपा आहे, कारण तो मानवी स्वभावाशी सुसंगत आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात प्रेम ही एक मूलभूत भावना आहे. मग ते प्रेम एखाद्या व्यक्तीवर, कुटुंबावर, निसर्गावर, परमात्म्यावर असो. ज्ञानयोगात स्वतःला आत्मा म्हणून जाणण्याचा प्रयत्न केला जातो, तर कर्मयोगात निस्वार्थ कर्मावर भर दिला जातो. परंतु या दोन्ही मार्गांना आत्मनिष्ठा, सजगतेची गरज असते, जी प्रत्येकासाठी सहज उपलब्ध नसते. याउलट भक्ती मार्गात कोणत्याही विशेष अभ्यासाची आवश्यकता नाही. भक्ती ही एक सहज अवस्था आहे, जी गाण्यात, नृत्यात, प्रार्थनेत, अगदी शांत बसण्यातही व्यक्त होऊ शकते. संतांच्या मते भक्ती मार्ग हा सर्वांसाठी उपलब्ध आहे, कारण तो कोणत्याही वय, धर्म, जात, सामाजिक स्तराशी बांधलेला नाही. प्रत्येक व्यक्ती आपल्या इष्टदेवतेच्या माध्यमातून भक्तीचा अनुभव घेऊ शकते. मग तो इष्टदेवता कोणत्याही स्वरूपात असो. भक्तीचा मार्ग व्यक्तीला आत्मिक शांती, परमात्म्याशी एकरूप होण्याची संधी देतो. संतांनी भक्तीला एक स्वतंत्र मुक्त मार्ग मानला, जो व्यक्तीला बाह्य नियमांपासून मुक्त करतो, त्याला स्वतःच्या अंतःकरणात शांती शोधण्यास प्रेरित करतो. संतांच्या विचारानुसार भक्ती हा मार्ग सर्वात सोपा आहे, कारण तो प्रेम, समर्पण, सहजतेचा मार्ग आहे. तो बुद्धी किंवा कठोर साधनेची मागणी करत नाही, तर फक्त हृदयाच्या निर्मळ भावनांची गरज आहे. भक्तीच्या माध्यमातून व्यक्ती आपल्या आत्म्याशी, परमात्म्याशी जोडली जाते, ज्यामुळे ती जीवनातील सर्व बंधनांपासून मुक्त होते. संतांनी भक्तीला जीवनाचा उत्सव, मुक्तीचा थेट मार्ग मानले, जो प्रत्येक व्यक्तीला आत्मिक शांती, आनंदाकडे घेऊन जातो.
संतांच्यामध्ये भक्ती म्हणजे परमात्म्याशी प्रेमाचा, समर्पणाचा संबंध. प्रेम हा भक्तीचा गाभा आहे. जिथे प्रेम आहे तिथे अहंकार नाही आणि जिथे अहंकार नाही तिथे परमात्म्याशी एकरूप होण्याचा मार्ग. भक्ती ही बुद्धीची कृती नाही, हृदयाची अवस्था आहे. हा अभंग संत तुकारामांच्या जीवनाभवातून आलेला आहे. त्यांचे जीवन दुःखांनी भरलेले होते. कौटुंबिक संकटे, आर्थिक अडचणी, सामाजिक विरोध यांनी त्यांना घेरले होते. पण विठ्ठलाच्या भक्तीने, हरिनामाच्या जपाने त्यांनी या सर्व दुःखांवर मात केली. हरि हरि म्हणता दुःख गेले हा अभंग म्हणजे त्यांच्या या अनुभवाचा सारांश आहे. या अभंगातून मिळणारा संदेश हा आहे की जीवनातील दुःख हे अपरिहार्य आहे, तरी हरिनामाच्या जपाने त्यावर मात करता येते. आजच्या काळातही जिथे मानसिक तणाव, चिंता वाढत आहे, तिथे हा अभंग एक आध्यात्मिक उपाय ठरू शकतो. मनी आनंदाचे भरले हा संदेश सकारात्मक दृष्टिकोनाचे महत्त्व दर्शवतो. हरिनामाच्या जपाने मनात आनंद निर्माण होतो आणि हा आनंद जीवनातील नकारात्मकतेला दूर करतो. तुकारामांनी इथे एक जीवन जगण्याची कला शिकवली आहे, दुःखातही आनंद शोधण्याची कला. भवसिंधू तरला हरीच्या कृपेने हा संदेश मुक्तीचा सोपा मार्ग दाखवतो. आजच्या व्यस्त जीवनात जिथे लोकांना जटिल साधनांसाठी वेळ नाही, तिथे हरिनामाचा जप हा एक प्रभावी, सर्वांना उपलब्ध असा मार्ग आहे. तुकारामांनी हा मार्ग सर्वांसाठी खुला केला. आजच्या आधुनिक काळातही हा अभंग प्रासंगिक आहे. मानसिक आरोग्याच्या समस्या, तणाव, एकटेपणा यांनी ग्रस्त असलेल्या लोकांसाठी हरिनामाचा जप हा एक उपाय ठरू शकतो. विज्ञानानेही ध्यान, मंत्रजप यांचे फायदे मान्य केले आहेत. तुकारामांचा हा अभंग केवळ धार्मिक नाही, तर एक मानसिक आध्यात्मिक उपचार पद्धती म्हणूनही पाहता येतो. हरी हरी म्हणता दुःख गेले हा संत तुकाराम महाराजांचा अभंग त्यांच्या भक्तीचा, अध्यात्माचा, साहित्यिक कौशल्याचा एक उत्कृष्ट नमुना आहे.
या अभंगातून हरिनामाच्या सामर्थ्याचा महिमा, दुःखमुक्तीचा मार्ग, जीवनातील आनंदाचा संदेश मिळतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा अभंग भक्तिमुक्तीचा मार्ग दाखवतो, तर साहित्यिक दृष्टिकोनातून त्याची साधी भाषा, भावनिकता, तात्विकता प्रभावित करते. संत तुकारामांनी या अभंगातून एक अजरामर संदेश दिला आहे. हरिनामाच्या जपाने दुःख नाहीसे होते, जीवन सुखी, अर्थपूर्ण बनते. हा अभंग आजही लाखो भक्तांच्या जीवनाला प्रेरणा देत आहे. त्यांचे मन आनंदाने भरत आहे. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.